आणि आता बाप्पाच्या भक्तांसाठी एक आनंदाची बातमी. dhol tasha पथकावरील निर्बंध सुप्रीम कोर्टानं हटवलेत. एनजीटीच्या आदेशाला सुप्रीम कोर्टानं स्थगिती दिली आहे. dhol tasha पथकात तीस पेक्षा जास्त लोक सहभागी होऊ शकत नाही असा आदेश एनजीटीनं दिला होता. गणेशोत्सव पुणेकरांच्या हृदयात बसलाय. पुणेकरांना गणेशोत्सव त्यांच्या मनासारखा साजरा करू द्या असं chief justice D Y Chandrachud यांनी म्हटलेलं आहे आणि एनजीटीच्या आदेशाला स्थगिती दिली आहे.
पुण्यातलं कल्चर, गणपती फेस्टिवल, dhol tasha पथकांचं कल्चर या बेसिसवरती ते आर्ग्युमेंट पुढे गेल्यानंतर चंद्रचूड साहेबांनी त्या गोष्टी ॲक्सेप्ट केल्यानंतर साहेबांनी आपला जे एन जी टीची ऑर्डर होती त्याला स्टे देण्यात आला आहे.
लक्ष्मी रोडला दहा ते बारा तास आम्ही वादनाच्या मध्ये असतो. इतक्या वर्षात अगदी खरं सांगायचं तर आमच्या कुणालाच dhol tasha वादनाचा त्रास झालेला नाही आहे. आणि सायंटिफिकली जरी प्रूव्ह करायचं असेल तरी आम्ही ह्या गोष्टीला समजा कधी संधी मिळाली तर आम्ही हे शास्त्रीयरित्या प्रूव्ह करू शकतो की ढोलांची संख्या वाढल्याने कधीच आवाजाच्या डेसिबलमध्ये त्या प्रमाणात वाढ होत नाही ज्या प्रमाणात इतर स्पीकरच्या किंवा इलेक्ट्रॉनिक गोष्टींच्या होत असेल.